नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अजून एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. सविस्तर बातमी आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सुरू केलेली आहे. या योजनेत महिलांच्या खात्यावर दर महिन्याला 1500 रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे महिलांसाठी ही योजना मोठी मदतगार होणार आहे. या योजनेसाठी नोंदणी आता 31 ऑगस्टपर्यंत सुरू करण्याची मुदतवाढ दिलेली आहे. या योजनेसाठी अनेक अटींना सरकारने शिथिल केले आहे. 2.5 लाख रुपयांचे वार्षिक उत्पन्न अट देखील राज्य सरकारने काढलेली आहे. आता केवळ रेशन कार्ड दाखवले तरी पुरेसे ठरणार आहे. तसेच आता आणखी एक निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे लाभार्थी महिलांची चिंता दूर होणार आहे. मध्य प्रदेशाच्या धर्तीवर मुख्यमंत्री eknath Shinde आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी या योजनेची घोषणा विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात केलेली होती. या योजनेसाठी 31 ऑगस्टची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मात्र या योजनेसाठी राज्य सरकारने एक वेबसाईट आणि मोबाईल ॲप्स तयार केलेले आहे. मात्र वेबसाईट आणि मोबाईल ॲप्स अर्ज भरताना अडचणी होत आहे. ऑफलाईन अर्ज स्वीकारला जाणार आहे. या योजनेची वेबसाईट सुरळीत सुरू नसली तरी ऑफलाईन पद्धतीने 31 ऑगस्टपर्यंत आलेले सर्व अर्ज स्वीकारले जाणार असल्याचे राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी म्हटलेलं आहे. महिलांसाठी चांगली योजना राबवली असून या योजनेतून कुठलीही महिलेला वंचित राहणार नाही. त्यामुळे ऑफलाईन पद्धतीने देखील अर्ज स्वीकारले जाणार असल्याचे आता म्हटलेले आहे. तर अर्ज ऑफलाईन पद्धतीने स्वीकारल्यामुळे महिलांना यावर मोठा फायदा होणार आहे. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.